शेतकऱ्यांचे रस्ते तात्काळ मोकळे करा, निवासी उपजिल्हाधिकारी स्वामी. तहसील कार्यालय बीड येथे सस्ती अदालतचेआयोजन. छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी ही अभिनव योजना राबविण्याचे ठरवले आहे. छत्रपती संभाजीनगर विभागातील 8 जिल्ह्यातील विभागीय आयुक्त कार्यालयास भेट देणाऱ्या नागरिकांच्या बहुतांश तक्रारी या शेतरस्ते, पाणंद रस्ते वरील अतिक्रमण बाबत असल्याचे निदर्शनास आल्याने हा निर्णय घेण्यात आल्याचे परिपत्रकात नमूद आहे. विभागातील सर्व संबंधित नागरिकांशी थेट संवाद साधण्याकरिता वेबिनारचे आयोजन करण्यात आले होते. त्यामधील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी शेतरस्ते अतिक्रमण मुक्त करून देण्याच्या अनुषंगाने मागणी, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 मधील तरतुदी, मामलेदार कोर्ट अधिनियम 1906 मधील तरतुदी आणि वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, परिपत्रक तसेच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे रस्त्यांबाबत प्रलंबित प्रकरणे एका महिन्यात निकाली काढणेबाबत निर्देशाच्या अनुषंगाने विभागात शेतरस्ते, पाणंद रस्ते अतिक्रमण बाबत प्रभावी कार्यवाही करणे गरजेचे आहे, असे विभागीय आयुक्तांच्या निदर्शनास आले. सर्वोच्च न्यायालय तसेच उच्च न्यायालय यांचेकडील निर्देशानुसार विभागस्तरावर व जिल्हास्तरावर वेळोवेळी प्रलंबित न्यायालयीन प्रकरणात तडजोड होऊन जलद गतीने प्रकरणाचा निपटारा व्हावा व सामान्य जनतेस न्याय मिळावा यासाठी वेळोवेळी लोक अदालतीचे आयोजन करण्यात येते. या अदालतीस नायब तहसीलदार सुहास हजारे, प्रशांत जाधवर, प्रशांत सुपेकर तसेच सुरेंद्र डोके, सहाय्यक महसूल अधिकारी महादेव चौरे, श्रीम. क्रांती इंगळे, मुळीक संतोष, राहुल कसबे, मंडळ अधिकारी अंगद काशीद, प्रभू येवले, जितेंद्र वाघ, शीतल चाटे, स्मिता गुंजाळ, पंडित नाईकवाडे व शेतकरी उपस्थित होते.